कोगनोळी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्साहात साजरी. कोगनोळी, तालुका निपाणी येथे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी सार्वजनिक जयंती उत्साहात संपन्न झाली. सकाळी 7 वाजता स्पर्शभूमी मानगाव इथून आलेल्या भीमज्योतीचे स्वागत करण्यात आले. सकाळी 11 वाजता कार्यक्रमाचे दीपप्रज्वलन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते केले. तथागत गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासह अन्य महामानवांच्या प्रतिमेचे पूजन माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. तसेच युवा बौद्ध धम्म परिषदेच्या वतीने देखील डॉक्टर आंबेडकर यांना पुष्पहार घालण्यात आला. तत्पूर्वी नरजीत विटे यांनी धम्म विद्यार्थ्यांच्या सोबत बुद्ध वंदना घेतली. यावेळी उपस्थित सर्व मान्यवरांचा संयोजकांच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी स्वागत व प्रास्ताविक शरद कानडे यांनी केले. यावेळी बोलताना पंकज पाटील म्हणाले,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करत असताना त्यांच्या विचारांची जयंती व्हावी असा एक सूर या ठिकाणी सातत्यानं सर्व वरिष्ठ लोकांच्या मनामधून आला आणि त्या दृष्टीनं विचारांची या ठिकाणी जयंती साजरी करत असताना बाबासाहेबांचे विचार आपल्या येणाऱ्या पिढीला हे ज्ञात व्हावेत आणि त्यांना ते आत्मसात व्हावेत त्यासाठी सातत्यानं आमचा नरजीत विटेसुद्धा प्रयत्न करत असतो आणि त्याच्या प्रयत्नांची या ठिकाणी एक चुणूक या ठिकाणी आपल्याला मगाशी आपल्या सर्व या ठिकाणी मुलीने दाखवली, त्याबद्दल त्यांच्या त्या सर्वच मुलींचे सुद्धा या ठिकाणी मी विशेष कौतुक करतो. कारण तथागत गौतम बुद्धांनी जे एक शांततेचा आणि समतेचा संदेश आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे, त्या संदेशालाच या ठिकाणी बाबासाहेबांनी त्यांच्या जीवनामध्ये प्राधान्य दिलं आणि आपल्या देशाची घटना लिहित असताना प्रत्येक मानवाला, प्रत्येक व्यक्तीला या ठिकाणी आपल्या समाजामध्ये स्थान मिळालं पाहिजे. तो किती मोठा असू दे, किती श्रीमंत असू दे, किती गरीब असू दे, त्या प्रत्येक व्यक्तीला एक मताचाच अधिकार या ठिकाणी दिला. या ठिकाणी आपल्या देशामध्ये भरपूर श्रीमंत माणसं आहेत, अंबानीसारखी माणसं आहेत. अंबानीसारख्या माणसाला सुद्धा या ठिकाणी एक मताचाच अधिकार आहे आणि गरीबातल्या गरीब व्यक्तीला सुद्धा या ठिकाणी एक मताचाच अधिकार या ठिकाणी आहे. आणि हा खऱ्या अर्थानं जो समतेचा संदेश आहे, समतेचा अधिकार आहे, तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेला आहे.
या जयंतीनिमित्त व्याख्यात्या म्हणून उपस्थित असलेल्या रेखा बानगे म्हणाल्या,
संपणारं काही आहे या गोष्टीची जाण या स्त्रीला असत नाही, कारण याचं जाण आणि भान ठेवण्याचं स्वातंत्र्य परंपरेनं पिढीनं स्त्रीला दिलेलं नाही. आणि मानसिक गुलामी किती असावी किंवा मानसिक गुलामीमध्ये आपण किती जगावं हे या स्त्रीनं कधी स्वीकारलेलं नाही. मग ती अशिक्षित असो, सुशिक्षित असो, संस्कारित असो किंवा असंस्कारित असो. माझा अभ्यास सांगतोय की शिकलेली स्त्री म्हणते मी दिवसभर बाहेर असते, सर्व्हिस करणारी स्त्री म्हणते मी दिवसभर असते आणि मग मी कसा वेळ देऊ? कारण मुवमेंट किंवा चळवळ जर चालायची असेल तर पुरुषांच्या बरोबरीनं तुम्हाला सगळं स्वातंत्र्य मिळालं, सगळ्या क्षेत्रामध्ये तुम्ही आघाड्यांवर आहात. मग त्यामध्ये राजकीय क्षेत्र असेल, धार्मिक क्षेत्र असेल, सामाजिक क्षेत्र असेल, सर्व्हिसमध्ये तुम्ही आघाडी मारता, आपला उच्च पद म्हणजे सिद्ध करता, काम करता. पण ते करत असताना मी कोण आहे, मला काय करायचं आहे आणि मी कशासाठी आहे हेच मात्र आपण विसरून जातो. काम करत असताना, घर सांभाळत असताना मुक्त श्वास सुद्धा आपण घेत नाही. बाबासाहेबांनी चळवळ उभी केली. ही चळवळ प्रामुख्यानं त्यांनी स्त्री वर्गाला पुढ्यात ठेवून केलेली आहे आणि बाबासाहेबांनी स्त्रीला स्वातंत्र्य दिलेलं आहे. प्रत्येक अमेरिकेसारखा देश आहे, अमेरिकेतील कायदेतज्ञ काय म्हणतात, तर अमेरिकन कायदेतज्ञ म्हणतात विमेन मॅनेज किचन. बघा, अमेरिकेचा कायदेतज्ञ, फॉरवर्ड देशातला कायदेतज्ञ काय म्हणतो? Women manage kitchen, they doesn't need politics. म्हणजे स्त्रीनं काय करायचं आहे, तिनं किचन सांभाळायचं आहे. किचन म्हणजे स्वयंपाकघर, आणि तिनं राजकारणामध्ये भाग घेऊ नये. म्हणजे कायदेतज्ञ त्याही देशात होते, कायदेतज्ञ आपल्याही देशात आहेत, परंतु बाबासाहेब आपले कायदेतज्ञ काय म्हणतात? But in India Babasaheb says women must become a part of politics. Women must become a part of politics. म्हणजे बाबासाहेबांचे विचार काळाच्या किती पुढे होते. बाबासाहेब 20व्या शतकात जगत होते, पण 25व्या शतकातला विचार स्त्रियांच्या बाबतीत बाबासाहेब करत होते. बाबासाहेबांनी 33 संदेश आपल्या भाषणातून 16 डिसेंबरला जे भाषण केलं बाबासाहेबांनी, त्या भाषणामध्ये बाबासाहेबांनी स्त्रियांना उद्देशून हे संदेश दिलेले आहेत. फार बारकाईनं बाबासाहेब स्त्रियांच्याकडे पाहायचे. त्यांनी सांगितलेलं आहे, फाटकं नेसा पण स्वच्छ नेसा.
तुम्ही तुमच्या समाजाच्या संस्कार करते आहात.
या कार्यक्रम प्रसंगी प्रियम पाटील, धनंजय पाटील, दिलीप पाटील, युवराज कोळी, आप्पासाहेब खोत, संजय पाटील, महेश जाधव, सुनील कानडे, भिकाजी कांबळे, नंदकुमार ढोबळे, सुधीर माने, नितीन कानडे, प्रवीण भोसले, देवानंद आवटे, बाबासाहेब आवटे, मुरलीधर मेस्त्री, बुद्धिराज खस्ते, प्रशांत मदाडे, शहाजी नाईक, योगेश दाभाडे, अवधूत ढोबळे यांच्यासह जयंती उत्सव कमिटीतील अनेक पदाधिकारी उपस्थित होते. सायंकाळी 6 वाजता हालसिद्धनाथ नगर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भव्य प्रतिमेच्या मिरवणुकीचे उद्घाटन निपाणी भागाचे युवा नेते उत्तम पाटील, माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील आदी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून उद्घाटन करण्यात आले. सदर मिरवणूक डॉल्बी मुक्त पारंपरिक वाद्यासह येथील शाहू सर्कल, बाजारपेठ, मुस्लिम गल्ली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशी मार्गस्थ होऊन भीमनगर येथे सांगता करण्यात आली. यावेळी निपाणी ग्रामीण पोलिसांनी चोख बंदोबस्त बजावला होता. कोगनोळीहून अनिल नवाळे.